भाऊ इथे लय चुत्या बनवायचे धंदे आहे बघा. चारशे ऐंशी रुपये म्हणजे काय खायची गोष्ट नाही. दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे फक्त पाचशे मीटरवरती. जयपूरच्या सिटीच्या अगोदरचा टोल आहे. आपला मराठी माणूस इथे आला तर ह्या लोकांनी भाऊ एवढा बिल वाढवलाय बघा, चारशे ऐंशी रुपये बिल केलाय. हे बरोबर मध्ये जयपूर आहे आणि हा बायपास मारून हा असा चाललाय. माझा दोन दिवसाचा बिल आहे चारशे ऐंशी रुपये. त्या फिर मिलेंगे. आज चाललाय दिल्लीमध्ये आणि मी चाललो डायरेक्टली नोएडामध्ये. थांबा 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 थांबा, जाऊ नका, अजून आपला रिटर्नचा प्रवास बघायचा आहे. तर भावानो जय शिवराय, गुड मॉर्निंग. मुंबई ते नोएडाच्या या चौथ्या भागामध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो गाडीची अवस्था बघा. तर मी आहे बरोबर अजमेरच्या पाठीमागे मी आहे अजून. अजून सुद्धा मला बरोबर साडेचारशे किलोमीटर आपल्याला रनिंग करायचं आहे. तुम्ही विचार करत असाल की तुला एवढे दिवस कसे लागले. भाऊ पाठीमागे रस्ता खूपच खराब आहे, प्रवास करायला थोडासा कंटाळा येते भाऊ. शेवटी हा प्रवास आहे ना लय मोठा आहे, पंधराशे किलोमीटरचा झाला आहे असं पण इथून तिथून तुम्हाला माहिती आहे किलोमीटर अशी मग वाढतात, कमी कधी होत नाही. चला मग आपण या चौथ्या भागाला सुरुवात करूया मुंबई ते नोएडाच्या आणि डायरेक्ट निघूया डायरेक्ट आपल्या लोकेशनला. आपल्याला टीपीसुद्धा काढायची आहे हरियाणाची आणि उत्तर प्रदेशची. हे बघा आता ही गाडी आता डायरेक्टली जयपूरच्या इथनं धर्मेंद्र आता आतमध्ये जाईल आणि माझी गाडी डायरेक्टली एक्सप्रेस हायवेनी नोएडामध्ये जाईल. चला चला मित्रांनो, आहा काय झोप झाली आहे यार, लय भारी झोप झाली आहे. रात्री झोपलेलो बरोबर साडे अकराला झोपलेलो आणि उठलो डायरेक्टली. धर्मेंद्रने उठवला ते पण आठ वाजता. अशी जागत नव्हती, एवढा अंग दुखत होता ना, खूप म्हणजे खूप अंग दुखत होता. काय माहीत नाही ट्रिपला माझी पाठवर भरपूर दुखत होती, कारण रस्ते भाऊ ए वन रस्त्यात ए वन सॅल्यूट आहे गुजरातच्या रोडला. हे बघा ना भाऊ राजस्थान, भाऊ राजस्थान. आता बरोबर लमान आलाय मी, जो आतला रोड पडतो याच्या आतमध्ये तो आहे बरोबर डायरेक्टली अजमेर. चला आपल्याला काय अजमेरला वगैरे काय जायचं नाही. ते बघा सत्तावीस किलोमीटर बरोबर अजमेर आहे. हो पाऊस तर गेलाय. आता आपण पोहोचलोय बरोबर टोलवरती. हा टोल आहे अजमेरच्या इथला आणि हा हायवे आहे बरोबर अजमेर ते दिल्ली एक्सप्रेस हायवे. किती रुपये काय माहीत नाही. इथं आपले कट होते बघा, झाले कट. हा भाऊ हे तर खरा मत आहे भाऊ, याला म्हणतात व्ही आय पी. कारवाले खरंच व्ही आय पी लोक आहेत. <laughs> त्याच्यामध्ये आमची पण गिनती होती, असं काही नाही. हा सत्तर रुपये इथला टोल आहे. त्या टोलचं नाव गाव का आता पता फक्त अजमेर माहिती आहे आपल्याला. पण पाऊस गेला ते जरा बरा वाटतं जरा, कारण भाऊ पावसाने एवढा काळोख केलेला ना, भयानक. आता पहिला म्हणजे आपल्याला आंघोळ करायची आहे किसनगडला. किसनगड आता बरोबर पुढे आहे पंधरा किलोमीटरवरती. चला किसनगड, राजस्थान, राजस्थान किसनगड आहे. आणि आता आपल्याला पुढेच लागेल बरोबर जयपूर. किसनगडमध्ये दोन्ही साईडला गाड्यांची कामं सुद्धा होतात, म्हणजे काय काय डेकोरेशन वगैरे काय करायचं असेल आपल्याला गाड्यांचा तर ह्या साईडला भेटतो करून मस्त की. बच गए बाय, बच गए. हा पोलीस था पोलीस. चला बी चल भाऊ. पाठी पोलीस होते आणि एक जण ह्या साईडनं आलेला, पण मी तोपर्यंत गाडी लेफ्टला टाकून डायरेक्ट ओव्हरटेक केली, त्या पुढे आलो. चला आता पुढे आपल्याला आंघोळ वगैरे करायची आहे. बघूया आता कुठे काय भेटते आपल्याला आंघोळ वगैरे करायला. हे काय झाला ए भाई, हे क्या हुआ तेरे को? अरे भाई दूर निघाला आहे बघ, दूर दूर बघा केवढा. <laughs> अचानक जर असा रस्त्यामध्ये काय झाला तर भाऊ तुम्हाला माहिती आहे ना कुठली आठवण येते. आता गेल्या वर्षी जी घटना घडली, तो एक लिक्विडचा ट्रक होता, त्याची किती माहिती आहे माणसं मेलेली, मोजायचीही अशी इच्छा होत नव्हती एवढी माणसं मेलेली, खूप म्हणजे खूप. आणि भरपूर जणांचं नुकसान, काय काय लोक जळलेली सुद्धा बाहेर येत होती. गाडी सावकाश चालवा रे बाबा, जेवढी लिमिट आहे तेवढीच चालवा, लिमिटच्या ओव्हर लिमिट चालवू नका. भाऊ राजस्थान आहे भाऊ. हे बघा हा जरा हायवे आपण जरा सोडलाय आणि इथे जरा थांबलोय आंघोळीसाठी. थांबूया म्हणजे हा, म्हणजे टेन्शन नाही. पाणी एका पहिला बघायला लागेल, नाहीतर मग प्रॉब्लेम होईल, कारण इथे भरपूर गाड्या लागल्यात. चला तर मंडळींनो, आपली गाडी वगैरे एकदम मस्त चकाचक मस्त धुवून झालेली आहे. आता मस्त की आंघोळ पण झालेली आहे आपली. आता डायरेक्ट जाऊया पहिला नाश्ता करायला. आणि हे बघा आपली गाडी कशी वाटते भाऊ. पाठीमागे धुतली नाही, पण पुढचा जो तोंड होता तो धुतलाय. हे बघा या ठिकाणी आम्ही आंघोळ केलेली. चल भाई धर्मेंद्र, जाते अभी नाश्ता करने के लिए. हो पराठा मस्त खाऊया, दही पराठा. बघूया इथे कसं आहे भेटे. आणि पुढे आपल्याला लागेल बरोबर जयपूर. आपण इथे जास्त चालत नाही ना, तर त्याच्यामुळे आपल्याला इथला काय माहीत नाही. पुढे आपल्याला लागेल दोयसा, दोयसावरून आपल्याला एक्सप्रेस हायवे चढायचा आहे. चला मग नाश्ता करायला पाहिजे. गाडी त्या साईडला क्रॉस केली लावलेली आहे आणि आम्ही इथे जरा पुढे चालत आलो, तितक्यात हा जरा चांगला धाबा भेटला. मस्त आम्ही मागवले बघा पराठा, छोले भाजी. वाव, सबेरे सबेरे छोले भाजी. वाजलेत माहिती आहे किती? अकरा वाजलेत. चला नाश्ता करूया.
भाऊ नाश्ता केलाय मी आता इथे या हॉटेलमध्ये, आणि या हॉटेलमध्ये आम्हाला सांगितलेलं की परोठा, आणि त्याच्यावर तुम्हाला माहिती आहे परोठा बरोबर येते काय ना काहीतरी. हा बघा, हा पंडित आहे, आर के पंडित. या ह्याच्यामध्ये आम्ही नाश्ता केला भाऊ. तीन परोठ्याचा साधारण साधारण किती बिल झाला असेल? दीडशे रुपये किंवा पावणे दोनशे रुपये. हे बघा भाऊ, चारशे ऐंशी रुपये बिल झाला. बिल भरायला काही प्रॉब्लेम नाही, पण यांची जी भाषा आहे आपल्या महाराष्ट्रांबरोबर, आणि त्याच्यानंतर परत आपला मराठी माणूस इथे आला तर ह्या लोकांनी भाऊ एवढा बिल वाढवला आहे बघा, चारशे ऐंशी रुपये बिल केलं आहे. आलो इथे कमवायसाठी, मेहनत करायसाठी, तर भाऊ पैसे पण या लोकांनी एकदम समजून घेतले पाहिजे. असं नाही की बाबा माणूस आला आणि लगेच तुम्ही बिल वाढवून द्या. आम्ही इथे ॲक्च्युली इथे काही गेलेलो असतं करायला, पण ते बोलले की इथे परोठा नाही.
तो मैं जब आपको बताया था एक सौ बीस रुपये में दाल लेकिन आपको कुछ खाना
भाऊ इथे लय चुत्या बनवायचे धंदे आहे बघा. चारशे ऐंशी रुपये म्हणजे काय खायची गोष्ट नाही. माझा दोन दिवसाचा बिल आहे चारशे ऐंशी रुपये, चार चार टाईम जेवण.
परोठा खाए, एक परोठा अस्सी रुपये चार, अभी सादा परोठा है खाली।
आणि आता पाठीमागे आलेले ते आमच्याबरोबर. पण हे बघा, हा मोठा स्कॅम आहे, लक्षात ठेवा.
और जो जो क्या बोलते हैं
आपल्या महाराष्ट्राला जे मराठी जे आहेत गाडीवाले, ते
ना, उसका पैसा अलग,
अरे ये
इथे आल्यानंतर भाऊ असेच करतात.
दही का पैसा अलग,
हे बघ, लुटा लुटे बघा भाई,
दही का अलग
हाँ दही का भी अलग.
बोल बहुत गलत किया भाई, बहुत गलत किया वो लोग ने.
क्यों
चार सौ अस्सी रुपये बिल किया.
भैया? मैंने आपको मेरे पास था तो मैंने मना किया,
चलो ठीक आहे, नो प्रॉब्लेम, चलो.
मैंने आपको जो बताया, लेकिन आपको आइटम ही दूसरा चाहिए तो मैं क्या करूँ?
आता नाही भाऊ खायचा, चलो ठीक आहे, चला जाऊया भाऊ. पैसे गेल्याचा का वांदा नाही. चारशे ऐंशी रुपये, चला ठीक आहे. तुम्हाला वाटत असेल अरे चारशे ऐंशी रुपये गेले म्हणून विजय एवढा काय बोलतोय, कारण हे माझ्याकडनं गेले. उद्या अजून कोण येणारी आपली गाडी आहे महाराष्ट्रातली, तर ते इथे हा बरोबर आहे अजमेर दिल्ली हायवे, जुना हायवे आहे, तिथे मी थांबलेलो होता बरोबर. पाठीमागे अजमेर सोडलेला आहे. चला मग प्रवासाला. हे बघा आपली गाडी धुतलेली. चला चला भाऊ, हे बघा या ठिकाणी आपण आंघोळ केलेली. आता इथून डायरेक्ट निघायची तयारी. काय काय लोक पैशासाठी आपला राज्याचं नाव खराब करतात, पण आपण नाही भाऊ, आपण कधीच करणार नाही आपल्या महाराष्ट्राचं नाव खराब आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रासाठी काय केलं आहे आणि या भारतासाठी काय केलं आहे हे तुम्हालाही माहिती आहे. तसं आपण नाही भाऊ नाव खराब करणार. चला पहिला बेल्ट घालूया, नाही तर तुम्ही लगेच मला कमेंट करा, हे दादा पहिला बेल्ट लाव, दुसऱ्यांना ज्ञान देता देता स्वतः काय केलास, असं नको व्हायला. चला, हा बघ हा ऍक्सिडेंट झालाय, कुठे घुसलाय बघा हा बाई. म्हणजे बाबा याला काय टर्नबिन होता की नाही? नाही नाही भाऊ, काहीतरी याचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
काहीतरी स्टेरिंग बिरिंगचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणून हा या साईडला घुसला आहे, नाही तर कोणतरी मध्ये तरी आला असेल गाय वगैरे. इथे ॲक्च्युली तीच भीती आहे, गुजरात, राजस्थान, परत जो कोटाचा जो भाग आहे त्या ठिकाणी रात्री गाय वगैरे किंवा दिवसाची सुद्धा ढवळ्या गाय वगैरे असतात, लक्षात ठेवा. तुम्ही सुद्धा गाडी सावकाश चालवा. रात्री सुद्धा माझ्या मध्ये आलेली गाय गाय एक, पण मी गाडी कंट्रोल केली. आणि एक गाय नाही, कमी कमी दहा बारा गाय एकदाच असे रस्त्यावर बसलेले असतात, म्हणून कधी गाडी सावकाश चालवा. या मित्रांनो आपण डिझेल टाकून निघालो, बरोबर आपल्याला तीन हजार एकोणपन्नास रुपयाचा डिझेल बसलाय. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा दिसतो तुम्हाला, हे बरोबर मध्ये जयपूर आहे आणि हा बायपास मारून हा असा चाललाय. आपण सिटीपासून मला असं वाटते साडेतीन किलोमीटर अगोदरच आपण राईड मारणार आहे बायपासने. आणि इथे मोठा हा आहे national highway, Mumbai Delhi highway. आता आपल्याला आपला एक मेंबर इथून एक बायपासने तो जाणार त्याच्या साईडला. हा आलेला आहे टोल, धन्यवाद, thank you so much इथे लिहिलेला आहे. हा जयपूरच्या सिटीच्या अगोदरचा टोल आहे. जायचं खाई ना, जायचं खाई ना. या टोलचं नाव आहे टिकारिया. सिंगल जर्नी पंच्याण्णव रुपये आणि रिटर्न जर्नी एकशे एकोणपन्नास. मित्रांनो हे बघा, आपल्याला आता बरोबर पुढे जयपूर लागेल आणि हा पाठीमागे जो हायवे दिसतोय तो आपल्याला हायवे चढायचा आहे डायरेक्टली. हा रिंग रोड आहे, म्हणजे हा बायपासने जाणार पुढे आणि आपला धरमभाई चालला आहे. भाई चल आराम से जा, फिर मिलेंगे. आज चाललाय दिल्लीमध्ये आणि मी चाललो डायरेक्टली नोएडामध्ये. चल बाय, हां मिलेंगे फिर. चला इथनं पुन्हा जाऊन युटर्न घेऊया आणि परत त्या ब्रिजवर चढूया. आपण बघा इथनं इथं युटर्न मारून आलो पुढे. हे बघ इथे लिहिलं आहे आग्रा हायवे. ही एंट्री आहे भाऊ बायपासची, कारण हे बघा इथे लिहिलं आहे ring road Agra, welcome to Jaipur. Okay okay okay, त्यांनी भाऊने हात दाखवला. ठीक आहे भाऊ, सावकाश जा. <laughs> भाऊ आर जेवाले किंग आहेत भाऊ, हे बावीस टायरवाले. नाथ खोळा यांचा भाऊ, नाथ खोळा. हा बघा पहिला टोल लागलाय या बायपासचा, सीतारामपुरा या टोलचं नाव आहे. केवढा मोठा आहे बघा, असा वाटतं एक्सप्रेस हायवेचा टोल आहे. जेव्हापासून आपण या रिंग रोडला लागलोय बायपासने, तिथून ते डायरेक्टली बरोबर पंच्याण्णव किलोमीटरचा हा बायपास आहे आणि पुढे डायरेक्टली आपल्याला एक्सप्रेस हायवे लागणार आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे. बरोबर अडीचशे किलोमीटरचा तो एक्सप्रेस हायवे आहे आणि तो भेटेल आपल्याला बरोबर पानतुकाई या हायवेला. काय बोर्डवर दिलेलं आहे जयपूर सिटी अठरा, आग्रा दोनशे चोवीस, दिल्ली दोनशे ऐंशी. दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे फक्त पाचशे मीटरवरती, म्हणजे इथनं आपल्याला एक्झिट घ्यायचं आहे. हे बघा इथनं एक्झिट दिलेला आहे. हा लेफ्ट मारला तर डायरेक्टली आपण जाऊ दिल्लीमध्ये. हा बघा, आता आपण हा हायवे आता इथे सोडतोय. आता पुढे आपल्याला लागेल बरोबर खाली. तो बघा दिसतंय तुम्हाला त्या साईडला, लेफ्ट साईडला. हो हा बघा आलेला आहे दिल्ली मुंबई नॅशनल हायवे. आता इथना बरोबर दोनशे किलोमीटरचा हा परफेक्ट हायवे आहे. कुठे डुलायचं नाही, कुठे हिलायचं नाही. <laughs> शंभर किलोमीटरवरती. आता बघूया आता इथे पेट्रोल पंपाची तुम्हाला मी सगळी इन्फॉर्मेशन देणार. आणि पाठीमागे जो आता आपण बायपास सोडला तो बरोबर ब्याण्णव किलोमीटरचा होता, बरोबर जयपूरच्या बायपासच्या इथना तो आता ह्या हायवेपर्यंत. आता हा बरोबर दोनशे किलोमीटरचा हायवे, या हायवेवरची तुम्हाला मी सगळी अपडेट देणार आहे. किती लांब पेट्रोल पंप आहे, कुठे काय काय भेटतो, काय थांबायला वगैरे काय सोय आहे का. आणि आपला लोकेशन आहे बरोबर इथना दोनशे तीस किलोमीटर. चला मग,
चार गोष्टी सांगतो मी आज लाख मोलाचे, विचार ठेवतो वरती मी बाते करतो खोलाची. दोन जोडी कपड्यात बाप राहतो खुश, घाम गाळून तो स्वप्न पूर्ण करतो पूर.
हे बघा इथे लिहिलं आहे बोर्डवरती फिरोजपूर सोळा, भरतपूर नव्याण्णव, दिल्ली एकशे सत्तावीस. म्हणजे भरतपूर ही हरियाणाची बॉर्डर येते मला असं वाटते. सिरोज म्हणून एक ह्या बॉर्डरचं नाव आहे. हरियाणा हरियाणा. भाऊ जरा दोन मिनिटासाठी थांबलेलो जरा इथे या एक्सप्रेस हायवेला. या साईडला बरोबर पाठीमागे फूड मॉल आहे पाठीमागे जस्ट. आणि पाच दहा मिनिटं फक्त जास्त असा झोप आली म्हणून जरा कंटाळा येत होता या रस्त्यावरती, कारण दोनशे किलोमीटरचा हा हायवे आहे. तर त्याच्यामुळे मी बोला जरा सावकाश सावकाश जाऊया, का घाई नाही आपल्याला. चहा प्यायची होती पण ॲक्च्युली मी तो फूड प्लाझा आहे त्याच्यामुळे थोडासा पुढे आलो. चला निघूया आता डायरेक्टली. आता वाजले आता बरोबर साडेचार आणि पाऊस कंटिन्यू झाले, बरोबर साडेपाच व्हायला आलेत. आणि आपण आता पोचलो बरोबर, तुम्हाला माहिती आहे कुठे? हे बघा हरियाणा राजस्थान बॉर्डर बरोबर आपण मध्ये आहे. बघा हा जो ब्रिज आहे छोटासा, तो क्रॉस केल्यानंतर बरोबर आपण हरियाणामध्ये आपण एंट्री केलेली आहे बघा आता. आणि आपली टीपी वगैरे सगळी हरियाणाची आलेली आहे बरोबर. आपले साडेआठशे रुपये घेतले टीपीचे. ती टीपी फक्त आपली एका महिन्याची असते, पण एक ते तीस तारीख अशी आपली टी व्हॅलिडिटी असते. पण आपली आता ही बरोबर एकतीस तारखेला आपली ही टीपी संपेल. असं हरियाणा आहे भाऊ, गाड्या वगैरे काय अजिबात काय थांबत नाहीत. हे बघा पन्नास किलोमीटरच्या नंतर हा बघा हा एक मॉल सारखा एक थांबू शकतो त्या ठिकाणी. आणि इथे पेट्रोल पंप भरू शकतो, डिझेल पंप आहे. आणि पाठीमागे तीस किलोमीटरच्या नंतर पण होता एक. पण चला आपण जरा इथे जरा थांबूया. चला मित्रांनो, थोडासा आपण हायवेला जरा साईडला ठेवूया आणि जाऊया बघा तिकडे जरा जरा फूड मॉलच्या इथे मस्त जरा चहा वगैरे पिऊया, मग नंतर विचार करूया खय जायचं आणि खय नाही. चला म्हणजे पार्किंगचा एवढा मोठा स्लॉट आहे ना भाऊ, मोठी गाडी छोटी गाडी, आणि इथे टेन्शन अजिबात नाही. सगळ्या ठिकाणी कॅमेरा, हा सगळा कॉ कॉफी शॉप वगैरे आहे ते सगळे सामान्य माणसासाठी का आहे की नाही कॉफी चहा वगैरे <laughs> गरिबांसाठी, म्हणजे आमच्या ड्रायव्हर लोकांसाठी काहीच नाही भाऊ इथे. सगळे मोठे मोठमोठे सी सी टी वगैरे आहे. जगोत धाबा, हां धाबा म्हटला की भाऊ आमची सोय पहिली. कशी वाटते आपली नवलाई? <laughs> पार्किंग केलं तिकडे. चला या साईडला चाललोय, बघूया काय भेटते तिकडे. पाऊस तर चालू आहे रेमझिम, हे बघा सगळा वला बघा दिसते, कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि जेव्हापासून मी हायवे एक्सप्रेस हायवेला लागलो आहे तेव्हापासून भाऊ तुफानी पाऊस आहे. काय क्लायमेट आहे भाऊ, बघा ना त्या साईडला डोंगरावरती मस्तपैकी धोके आलेत आणि ह्या साईडला तर इथे डोंगर तर अजिबात दिसत नाही. <laughs> चला मस्तपैकी चहावर झालेली आहे लो, कारण आपल्याला निघायचं आहे. पहिला म्हणजे हा काळोख व्हायच्या अगोदर आपल्याला हा एक्सप्रेस हायवे उतरायचा आहे. तर चला पाठीमागे चहा पिलो जगत धाब्यामध्ये. चला आपली गाडी पाटणा बघा एवढी घाण झाली आहे, पुढून ते एकदम एकदम ओके आहे. फक्त <laughs> आपला I D आहे तो फक्त फुसला आणि त्या गाडीचा नंबर. चला निघूया. हे बघा बाहेर पडलो, सेम बघायला गेला ना तर आपल्या समृद्धी महामार्गासारखा ते सगळा दिलेला आहे. म्हणजे एक फूड प्लाझा वगैरे, परत तिकडे डिझेल भरायची वगैरे जागा, परत पार्किंगची जागा. पण आपल्या समृद्धी महामार्गाला असं करून आपल्या पार्किंगची जागा दिलेली नाही. मोठमोठी पार्किंग आहे, पण इथे या ठिकाणी भाऊ कमसे कम मला असं वाटते शंभर एक तरी गाड्या, मोठमोठे ट्रक इथे पार्किंग करू शकतात. एवढी मोठी जागा दिलेली आहे. म्हणजे पहिली भाऊ ट्रकवाल्यांसाठी पहिली सुविधा. ट्रान्सपोर्ट से ही पूरा देश चल रहा है एटी पर्सेंट, बरोबर ना? <laughs> तर त्यासाठी पहिला प्राधान्य भाऊ आपल्या गाडीवाल्यांना, ट्रकवाल्यांना. चला वाजले किती माहिती आहे, बरोबर पावणे सात झाले आहेत. आता मी हा मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे आता मी आता इथनं सोडतोय. हा बघा, हा राईट साईडला मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे, हा लेफ्टला चाललोय मी तो डायरेक्टली उत्तर प्रदेश या हायवेला. हे बघा इथे लिहिलं समोर नोएडा, गाझियाबाद, कुडली, पलवन. हो म्हणजे भाऊ उत्तर प्रदेशला मॅप भाऊ परफेक्ट नेतोय बघा ना, एकदम गोल एकदम सर्कल मारून नेतोय मॅप. चला इथनं हा सर्कल मारूया आणि त्या मेन एक्सप्रेस हायवेला जॉईन होऊया. हे बघा इथे दोन रस्ते फुटतात, एक राईटला गेला तो मानसेरला गेला आणि हा लेफ्टला गेला तो पलवल आणि गाझियाबाद. हा टोल लागला आपल्याला आता एक्सप्रेस उतरल्यानंतर खलीलपूर. आता भाऊ सगळा हिशोब दोनशे किलोमीटरचा या टोलवरती होणार. बघूया किती जातात आपले.
भाऊ भाऊ हां झाला भाऊ, कट तर झालाय दोनशे किलोमीटरला. तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा भाऊ, किती पैसे कट झाले पाहिजे एक्सप्रेस हायवेचे. तुम्हाला मी सगळ्यात या ट्रिपच्या एंडिंगला शेवट सगळ्यांना शेवटला सांगेल की आपले किती पैसे गेले ते, फक्त मला कमेंट करून सांगा. चला हा बघा फायनली आपण या हायवेला आलेलो आहे. हा नॅशनल हायवे कुठला का माहीत नाही, पण हा उत्तर प्रदेशमध्ये घुसतो हा डायरेक्टली. या एक्सप्रेसचं नाव आहे बरोबर केम्पी. केम्पी म्हणजे हा शॉर्ट फॉर्म याला नाव बोलला जातो. हे बघा इथे लिहिलं बघा आग्रा आणि कुंडली. आणि इथं बरोबर आपल्या लोकेशन बरोबर फक्त सत्तर किलोमीटर. गाडी आता गेल्या गेल्या लगेच आपली खाली होणार नाही. पहिला चला आतमध्ये जाऊया. बॉर्डर राहिली थोडीशी पुढे उत्तर प्रदेशची, पण आता मी कुठे आहे माहिती, या ब्रिजवरती चालतोय. तो ब्रिज आहे बरोबर यमुना नदी बघा या साईडला बघा दिसते तुम्हाला लेफ्ट साईडला. हो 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 मी पहिल्यांदा आलो भाऊ येत ना. पुढे जाऊ मस्त आता जरा बॉर्डरच्या इथे जरा काहीतरी प्लॅनिंग करूया, कारण आपली टीपी आलेली नाही अजून. मी आता आतमध्ये शिरलो आहे उत्तर प्रदेशमध्ये, पण माझी टीपी नाही. माझी टीपी बरोबर रात्री बारा वाजता चालू होणार आहे. आणि थोडी मनात जरा मला भीती वाटत होती की भाऊ कोणतरी आपल्याला आडवेल वगैरे हे ते, पण नाही तसं झाला. नशीब तिकडे जाऊया, तिकडे म्हणजे कसं तिकडे काहीतरी खायला तरी भेटेल. चला भाऊ हे बघा या ठिकाणी गाडी लावली आहे पार्किंगला आणि भरपूर अशी इथे गाड्या लागल्यात मोठे मोठे. आणि हा एकच असा पंप आहे तो आपल्याला भेटला आहे बरोबर. हरियाणा बॉर्डर क्रॉस करून आता आपण बरोबर साधारण दोन ते चार किलोमीटर आलो असेल. आणि जे आपण केम्पी तिथनं आपण चढलेलो म्हणजे आपला दिल्ली मुंबई हायवे सोडल्याच्यानंतर ते इथपर्यंत भाऊ एक पण पेट्रोल पंप नाही. आणि थांबण्यासाठी काय करायसाठी काही नाही, कुठेच थांबू शकत नाही. फक्त हा एक इंडियनचा पंप आहे. आता यमुना नदी क्रॉस केल्याच्यानंतर आता इथे जरा बघूया, थांबूया, कारण आपली रात्री बारा वाजता टीपीचं टायमिंग चालू होणार आहे. तर ते इथे आराम करूया आणि बरं रात्री बारा वाजता जेव्हा पोलीस लोक जेव्हा घरी जातील त्यानंतर मग आपण आतमध्ये शिरूया. कारण का इथे आपल्याला माहीत नाही, आपण कधी आलो नाही. इथे एंट्री असते नाही असते, टायमिंग काय आपल्याला माहीत नाही. त्यापेक्षा रात्रीच घुसूया. आता आपला अर्धा तासाच राहिला प्रवास. आतमध्ये एकदा गेलो की टेन्शन आहे, मग कधी कंपनीचेच राहू. तर बघूया, आराम करूया थोडा वेळ आणि लगेच निघूया. तर भावानो तर बरोबर आपल्याला इथे येऊन बरोबर चार तास झालेत. हे बघा वाजले आता बरोबर पावणे दोन वाजलेत आणि आता आपण इथनं निघतोय रात्री. आपण आलो बरोबर इथे स- सव्वा नऊला आलेलो आणि एवढा वेळ आपण वाट बघ, आपली टीपी सुद्धा निघाली नव्हती. आता बाराच्या नंतर आपली निघाली. मी विचार केला की नाही आता जरा पोलीस बिलीस तिथे नसतील त्या टायमाला, तर डायरेक्टली आपण फक्त पस्तीस किलोमीटर आहे, डायरेक्ट आपण जाऊया लोकेशनला. लोकेशनच्या आधी जरा थांबूया. चला हे बघा इथून काढतो गाडी. आता जस्ट बाहेर पडलो त्या पेट्रोल पंपाच्या ना, आणि बघायला गेला ना या साईडला बघा लेफ्ट साईडला भाऊ सगळे दहा टायर बारा टायर अठरा टायर, बावीस टायर, हे सगळे मोठमोठे गाड्या आणि सगळे ओव्हरलोड गाड्या भाऊ. या ठिकाणी मला असं वाटते ओव्हरलोड गाड्या भरपूर चालतात, तर त्याच्यामुळे मी काय ह्यांच्याबरोबर आराम केला नाही, खाली जाऊन मस्त की निवांत केला आराम. चला आता पुढे आपल्याला गेलं बरोबर ग्रेट नोएडा. इथनं आपण आता एक्झिट होऊया एक्सप्रेस हायवेवर ना. दोन वाजता आपण एक्झिट होतो. ग्रेट नोएडा उत्तर प्रदेश में आपका सहर्ष स्वागत है. चला इतना इतना लेप मारूया, हेच फायदा असते. आपण जर लोक झोपलेले असतात तेव्हाच आपण आतमध्ये एंट्री करतो तेव्हा. <laughs> आपण आलो ते बरोबर एकदम. ही कुठली कंपनी आहे यामा काहीतरी, मला असं वाटतं पुढे वाटतं. आपलं लोकेशन थोडंसं अजून पुढे आहे. पाठी बघा आता जस्ट आपण आता यामाचा कंपनी सोडली आणि बघ इथे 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 सुद्धा एक कुठचा गेट आहे का माहीत नाही, पण इथे आराम करूया आणि सकाळी लवकर जाऊया डायरेक्ट गाडी खाली करायला. काय म्हणजे इथे आजूबा आसपासच आहे, तर आता कुठे जास्त भटकूया नको, कारण भाऊ अनोळखी शहर आहे, असं नको काय व्हायला की एवढं लांब आलो आणि इथे प्रॉब्लेम झाला. झोपूया आणि लगेच सकाळी फटकन उठूया आणि गाडी खाली करून जाऊया. चला बाय बाय आणि गुड नाईट. शिव सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. अजून ब्रशसुद्धा केला नाही, आता जस्ट उठलो मी, आता वाजलेत आठ. चला वाट न पाहता डायरेक्टली आपल्या लोकेशनला जाऊया. भारत पेट्रोलियम कंपनी आहे, या कंपनीमध्ये आपल्याला जायचं आहे गाडी खाली करायला. दोन अडीच तास वाट बघून आता हे बघा आपण चाललोय डायरेक्टली आतमध्ये. आतमध्ये कॅमेरावर अलाउड नाही, मोबाईल सुद्धा आतमध्ये अलाउड नाही. माझा मोबाईल जमा केलेला आहे, पण आपला गोप्रो होता म्हणून काय टेन्शन नाही. हे बघा आता आपण आतमध्ये चाललो डायरेक्टली गा-, गाडी खाली करायला. चला गाडी खाली करूया आणि मग येऊन तुम्हाला भेटूया. जस्ट आता आपण कंपनीच्या बाहेर बाहेर आलो आणि आपली गाडी खाली केली आहे, ती म्हणजे क्रेन आलेली पेटी उचलायला. तर मित्रांनो जो मुंबई ते उत्तर प्रदेश म्हणजे नोएडापर्यंत जो आपला खर्च झाला आहे, आपल्याला टिपी गेली आहे बरोबर बावीसशे साठ रुपये आपल्या टिपी गेली. त्यामध्ये आली उत्तर प्रदेशची टिपी ते पन्नास रुपये टिपी आहे, राजस्थानची ती म्हणजे अकराशे वीस रुपये काय तीस रुपये काहीतरी अकराशे. आपण स्वतः काढलेली गुजरातची ती दोनशे तीस रुपये आणि हरियाणाची बरोबर साडेआठशे रुपये. टोटल असे मिळून आपले बावीसशे रुपये आपले खर्च आले, बावीसशे साठ रुपये. आणि आपला टोल लागला, आपण बरं पंधराशेचा आपण रिचार्ज केला, त्यानंतर परत आपण केला तो म्हणजे डायरेक्टली सातशे रुपयाचा, परवा एकोणीसशे पन्नास रुपये आपले टोलला गेलेत. डिझेल डिझेल तर तुम्ही विचार कर विचार करत असाल की भाऊ उत्तर प्रदेशमध्ये थोडासा डिझेल थोडा महाग आहे, राजस्थानमध्ये एटी नाईन आहे, गुजरातमध्ये नव्वद आहे, महाराष्ट्रामध्ये पण नव्वद आहे, म्हणजे त्या काय, काय टेन्शन नाही. अकरा हजार रुपयाचा आपला डिझेल गेला आहे. तुम्ही विचार करा आता टोटल खर्च किती झाला. खर्च तुम्ही एकदम कॅल्क्युलेशन करून मला एकदा कमेंट करा की खर्च किती झाला भाऊ. पण व्हिडिओ कशी झाली हे चारही एपिसोड भाऊ, चार एपिसोड कसे झाले माहिती आहे तुम्हाला सांगतो. कारण जो आपण प्रवास करत होतो ना, मुं फक्त दिवसाचा प्रवास करत होतो, रात्रीचा प्रवास करत नव्हतो. कारण भाऊ पाऊस होता, रस्ते खराब होते गुजरातमध्ये. तर भाऊ खरं सांगतो, आता मी जाताना विचार करेल की गुजरातमधनं जायचं आहे की नाही. एक वेळ एम पीमधनं जाईल पैसे भरून, पण गुजरातमधनं जरा मला विचार करावा लागला भाऊ, जाम म्हणजे जाम हालत खराब झाली गुजरातमध्ये. अशी होती आपली ट्रिप चौदाशे बासष्ट किलोमीटरची. कशी आपली ट्रिप झाली आहे नक्की कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर चला लवकर भेटूया आपण अशाच नवीन ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थांबा थांबा थांबा, जाऊ नका, अजून आपला रिटर्नचा प्रवास बघायचा आहे. आता इथून कुठे भेटेल काय माहीत नाही. तर चला बाय बाय, टेक केअर, जय महाराष्ट्र.